अहिल्यानगरात जुगार अड्ड्यावर मोठी कारवाई, एक लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त, वीस आरोपींवर गुन्हा दाखल. अहिल्यानगर शहरातील अवैध जुगार अड्ड्यांवर कारवाईचा बडगा उगारत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी पथकासह रात्री मोठी धडक कारवाई केली. या कारवाईत एक लाख तीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वीस जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. कोठला येथील कुरेशी हॉटेलच्या पाठीमागे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये तिरट नावाचा हार जिताचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. छाप्यात रोख रक्कम व मोबाईल फोन असा एकूण एक लाख तीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी अबिद रशीद बागवान याच्यासह एकूण वीस संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे, police head constable Ganesh Chavan, Sachin Mirapgar, Sujay Hiwale, Inamdar, Ramesh Shinde, Kadam तसेच आरसीपी पथकाने सहभाग घेतला. अहिल्यानगर शहरात अवैध धंद्यांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. Star One Maharashtra News साठी इरफान पठाण, अहिल्यानगर.